शहादा बायपास चौफुलीवर दुधाच्या टँकरमुळे ट्रॅफिक कोलमडले, पोलीस गायब. शहरातील बायपास चौफुली परिसरात मंगळवारी सकाळपासून एक दुधाचा टँकर रस्त्यात अचानक बंद पडल्याने संपूर्ण वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. या ठिकाणी मोठ्या वाहनांना पुढे जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसल्याने वाहनचालक हैराण झाले आहेत. सकाळी 8:30च्या सुमारास टँकर फेल झाल्यापासून चौफुलीवर वाहतूक खोळंबली असून मोठ्या प्रमाणात वाहने रांगेत अडकून पडली आहेत. विशेष म्हणजे इतका वेळ होऊन देखील घटनास्थळी एकही ट्रॅफिक पोलीस गेलेला नाही. त्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण आहे. वाहन चालकांनी संताप व्यक्त करत म्हटले की दरवर्षी याच रस्त्यावर असेच प्रकार घडतात, पण ट्रॅफिक पोलीस वेळेवर पोहोचत नाहीत. एक टँकर थांबला की संपूर्ण शहराची वाहतूक ठप्प होते. या समस्येमुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंना मोठी वाहने, मालवाहू ट्रक, खाजगी बस आणि दुचाकी यांची मोठी रांग लागली असून नागरिक त्रस्त झाले आहेत. विशेषतः शाळकरी मुले आणि रुग्णवाहिका यांना देखील मार्ग मिळत नसल्याचे निदर्शनास आले आहे. स्थानिक प्रशासन आणि वाहतूक शाखेने याची तातडीने दखल घ्यावी आणि अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी योग्य नियोजन करावे, अशी नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.